नमस्कार, मी डॉक्टर ईशा. Dr. Isha's Palette आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. भूक चांगली लागत नाही मॅडम, काय केलं पाहिजे? बरेच पेशंट्स असतात, त्याच्यामध्ये अजीर्णाचे वेगवेगळे प्रकार असतात. तर सगळ्यात पहिली गोष्ट असते की खाल्लेलं पचत नाही. दुसरं म्हणजे पचतं पण गॅसेस तयार होतात किंवा ॲसिड होतं म्हणून ॲसिडिटी होते. पण बेसिक एक गोष्ट असते की काहींना भूकच लागत नाही. तर कडकडून भूक न लागणे ह्याची बरीच सारी कारणं असतात. हा, अगदी साध्या अजीर्णापासून तर कॅन्सर पर्यंत अशी त्याची रेंज आहे कडकडून भूक न लागणे ह्या लक्षणाची. पण एक आपण म्हणू की साधं की ज्याच्यात काही असं मोठी कुठली बिमारी किंवा आजार त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाहीये कॅन्सर सारखा किंवा टीबी सारखा, आणि अशा वेळेस जर तुमची भूक कमी झाली असेल तर आपण काय उपाय करू शकतो सोपे. तर पहिले तर भूक लागत नाही कारण दोन असतात की सीझन चेंज होतो, जसं हिवाळा झाला की जो वसंत ऋतू येतो किंवा स्प्रिंग सीझन आपण ज्याला म्हणतो तो, आणि त्याच्यानंतर येणारा हा उन्हाळा जो आता चालू आहे. स्प्रिंग सीझन आणि म्हणजे वसंत आणि ऋतू आणि उन्हाळा या दोन्हीमध्ये भूक अतिशय मंदावते, त्यामुळे हे नॅचरल ऋतुमानाप्रमाणे मंदावलेली भूक आहे, तर त्याच्यात खूप काळजी करण्याचं कारण नाही. जर थोडीशी भूक मंदावली असेल पण तुम्ही रेग्युलर आहार घेऊ शकत असाल आणि पचवू शकत असाल तर नो नीड टू वरी. पण भूक तरी सुद्धा आपली भूक कायम चांगली राहावी आणि आपल्याला कडकडून भूक लागावी अशी बऱ्याच वेळा आयुष्यामध्ये परिस्थिती येते, तर अशा वेळेस काय केलं गेलं पाहिजे? पूर्वीच्या काळी काय करत असणार आहेत की भूक चांगली राहावी म्हणून एक खूप सोपा उपाय सगळ्या घराघरामध्ये केला जायचा, तो म्हणजे चावल की गंजी किंवा याला म्हणतात की भाताचं पाणी, भाताची पेज. हा भारतामध्ये सगळीकडे, हा टॉप टू एंड सगळीकडे, नॉर्थ टू साऊथ सगळीकडे भाता चावल की गंजी नावाने हा फेमस पदार्थ सकाळी सकाळी सगळ्या कुटुंब प्राशन करायचं, सगळं कुटुंब प्राशन करायचं. मग हे सगळं आपल्याला माहीत का नाहीये? तर अगदी जुना, खूप काही जुना इतिहास नाहीये. माझ्याकडे येणारे जे काही सत्तर साठीतले सात सत्तरीतले जे पेशंट्स आहेत ना, ते मला सांगतात अजूनही की आम्हाला आठवतं आमच्या लहानपणी, म्हणजे त्यांच्या लहानपणी अशा प्रकारे त्यांची आजी म्हणा किंवा त्यांची आई त्यांना अशा प्रकारे भाताची पेज घरातल्या सगळ्या कुटुंबांना सकाळी सकाळी करून देत असे. सकाळी उठल्यानंतर एक मोठा हंडा चुलीवर, त्याच्यात भात, त्याच्यात पाणी, कुकरमध्ये भात शिजवण्याची पद्धत त्यावेळी नव्हती, आणि वरचं जे काही भात पूर्ण शिजला की वरची जे पाणी येत असतं ना ते मस्तपैकी ते पाणी काढायचं, भाताची पेज त्याला म्हणतात, ते पाणी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ किंवा काळे काळे मिरे पूड वगैरे टाकून इतकं सुंदर लागतं. अशी भाताची पेज प्रत्येकाला वाटी वाटी कंपल्सरी कुटुंबामध्ये द्यायली दिली जायची आणि ही भाताची पेज घेतली की कडकडून भूक लागत असे. न्याहारी म्हणा, तुमचं जेवण म्हणा, काही प्रश्नच येत नसे भूक लागण्याचा. तर ही एवढी सुंदर सोन्याची परंपरा कुठे निघून गेली? कारण आहे की आपण सगळ्यात पहिले उठल्या उठल्या आपल्याला सवय लागली ती म्हणजे चहाची. ज्या वेळेस इंग्रज भारतात आले त्या वेळापासनं त्यांनी जेव्हापासनं जे टी प्लांटेशन वगैरे इथे सुरू केलं आणि भारतीयांना चहाची सवय लावली. कशी लावली? गल्ली गल्लीमध्ये चहाचे स्टॉल त्यांनी उभारले आणि फुकटमध्ये सुरुवातीला कप कप चहा सुरुवातीला द्यायला सुरुवात केली त्यांनी फ्रीमध्ये. त्याची भारतीयांना इतकी सवय लागली की नंतर लोक विकत घेऊन चहा प्यायला लागले. तर हे व्यापारी बुद्धीच्या इंग्रजांनी केलेलं हे आपलं नासाडी आहे आपल्या संस्कृतीची, तर त्याचं हे एक उदाहरण आहे. तर अशा प्रकारे चहाची घाणेरडी सवय आपल्या भारतीयांना लागली आणि त्यात इंग्लंडमध्ये जसा चहा पितात ना तसा नाही, भारतीयांनी आपलं व्हर्जन त्याच्यामध्ये सुरू केलं. तो चहा ऍक्च्युअली बनवायचा असतो तो चहा पत्ती उकळत्या पाण्यात टाकून झाकण ठेवून द्यायचं असतं, चहा उकळवायचा नसतो चहा पत्ती घातल्यानंतर. आणि साखर त्याच्यामध्ये विशेष म्हणजे घातली जात नाही, घातली तरी नंतर घातली जाते, दूधही त्याच्यामध्ये घालण्याची पद्धत नाहीये. अशा प्रकारचा चहा हे इंग्रज लोक अजूनही पितात. आपण त्याला इतकं अल्टरेशन केलं, चहा उकळून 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 त्याचा अगदी आपण विष तयार करतो आणि ते सकाळी सकाळी घेतल्यानंतर अन्नाचा जो प्रथम पाक असतो म्हणजे प्रथम पचनाची जी अवस्था असते त्याची पूर्ण वाट लावतो तो चहा, आणि त्याची मात्र आपल्याला अतिशय आता सवय झालेली आहे. म्हणून सकाळी उठल्या उठल्या जर ही पद्धत जर पुन्हा आपण सुरू केली तर निम्मे प्रॉब्लेम तुमचे सुरू पचनाचे सुटतील. पहिले तर भूक चांगली लागायला लागेल आणि भूक एकदा चांगली लागली की खाणं चांगलं जातं आणि पचनही व्यवस्थित व्हायला मदत होते. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला उपाय, ज्यांना भूक लागत नाही त्यांनी सकाळी उठल्यानंतर चहा पिणं पहिले बंद करा आणि भाताची पेज घ्यायला सुरुवात केला. नाही चहा सोडवतच नाही. एकदम सोपा उपाय सांगते, घोटभर चहा टाळूला लावून घोट घोट प्यायचा, दोन घोट प्यायला नंतर थांबायचं, वाटलं तर तिसरा घोट घ्यायचा, बाकीचा चहा टाकून द्यायचा. असं करत करत जर तुम्ही चहा पीत गेला तर ती चहाची जी दोन घोटाची तलफ असते ती पण भागेल आणि जो चहा सोडवत नाही, मग डोकं जड पडतं, आम्हाला होतच नाही, हा पण प्रकार बंद होईल. आणि असं करून बऱ्याच जणांनी आतापर्यंत चहा सोडल्याचं मला कळवलं आहे, कारण बऱ्याच पेशंट्सना इतका त्रास होता की त्या चहा बंद केल्यानंतर निम्मे त्रास त्यांचे बरे झाले, उरलेले आपण औषधांनी बरे केले. पण चहा पिण्याची सवय किती, दिवसाला मॅडम आम्ही पंधरा चहा पित होतो, पण जेव्हापासून आता ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली आणि समजायला लागलं की औषधं घेताना जर पथ्य नाही पाळलं तर काय त्रास होतो, तर आम्ही चहा सुद्धा हळूहळू सोडून दिला आणि पूर्ण पोटाचा आजार बरा झाला. कारण इतका तो चहा आपल्या पचनाचं पूर्णपणे मातेरा करून टाकतो. पचनाचे ना तीन स्टेजेस असतात. पहिलं आमाशयामध्ये होणारं पचन म्हणजे स्टमकमध्ये, दुसरं असतं ते लहान आतड्यांमध्ये होणारं पचन, त्याला द्वितीय अवस्थापाक असं आयुर्वेदाने म्हटलंय. ॲलोपॅथीमध्ये पण असंच वर्णन आहे, पण ते इंग्लिशमध्ये आहे. आणि ती तृतीय अवस्था पाक म्हणजे मोठ्या आतड्यांमध्ये होणारं पचन, की जिथं मल तयार होतो म्हणजे फिकल मॅटर तयार होतं आणि त्याच्यातून पण जे काही ॲब्झॉर्ब करण्यासारखे घटक आहेत ते शरीर शो आतडं शोषून घेतं आणि रक्तामध्ये जातं. तर अशा तीन अवस्था पाकांमध्ये, तीन स्टेजेसमध्ये आपलं पचन पूर्ण होत असतं. चहामुळे सगळ्यात पहिला जो पचनाचा जो भाग असतो त्यावरच घाला घातला जातो. म्हणून सकाळी उठल्यानंतर चहा बंद करून जर भाताची पेज सुरू घ्यायला सुरुवात केली तरी सुद्धा हा मोठा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल पचनाचा. दुसरा उपाय म्हणजे कानामध्ये तेल घालणं, त्याला कर्णपुरण म्हटलेलं आहे. मग ते कानात तेल घालू नका, मग त्याच्यात पाणी जातं आंघोळीच्या वेळेस आणि फंगल इन्फेक्शन बसतं, त्याच्याने इन्फेक्शन होतात, म्हणून कानात तेल घालायला प्रोहिबिट केलं जातं ॲलोपॅथीकडनं विशेषतः. तर त्याच्यामध्ये तुम्ही जर हायजीन व्यवस्थित पाळली, सीलबंद तेल असतात, औषधी तेल असतात, ती जर घेतली आणि ती जर टाकली, त्याच्यानंतर रात्रीच्या वेळेस जर कर्णपुरण केलं, ज्याला कानात तेल घालणं त्याला कर्णपुरण म्हणतात, ते जर केलं आणि आंघोळीच्या वेळेस जर तुम्ही पाणी कानामध्ये जाणार नाही एवढी दक्षता घेतली आहे, छोट्या छोट्या काळजी आहेत, हायजीन आहेत, ह्या फॉलो केल्या तर काही त्रास होत नाही. हा झाला दुसरा उपाय, कानात तेल घालणं. आणि तिसरा म्हणजे की पायाला तेल चोळणं, ज्याला पादाभ्यंग म्हणतात. ह्या तीन गोष्टींनी तुमची तुमचा जो अग्नी आहे, जाठराग्नी, हा सतत तेवत राहतो. आणि असं म्हटलेलं आहे की शांतो अग्नी म्रियते, म्हणजे ज्याचा अग्नी शांत झाला तो मरण पावतो. म्हणजे अग्नी is equal to life आहे. ज्यांची डायजेस्टिव्ह पॉवर चांगली आहे, ज्यांचं डायजेशन चांगलं आहे, त्यांची त्यांचं आरोग्य चांगलं आहे. तर हे प्रयोग जर तुम्ही केले तर निश्चितच तुम्हाला भूक चांगली लागण्यास मदत होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन भेटूया. तोपर्यंत नमस्कार.